नमस्कार मी सर्जराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे शेवगाव मध्ये देवाभाऊ कुस्ती स्पर्धेच्या गदेचे पूजन शेवगाव मध्ये पारंपरिक कुस्तीला नवा जोर देवाभाऊ कुस्ती स्पर्धेच्या गदेचे पूजन उत्साहात पार शेवगाव शहरात भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे यांच्या वंदे मातरम फिटनेस क्लबच्या वतीने भव्य देवाभाऊ कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेत दिल्या जाणाऱ्या मानाच्या गदेचे औपचारिक पूजन सोमवारी एकोणीस मे रोजी मोठ्या उत्साहात पार पडले खंडोबा नगर मैदानात शेवगाव तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती अरुण लांडे यांच्या हस्ते गदेचे पूजन करण्यात आले या पूजन कार्यक्रमास राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती यावेळी विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे छबू लांडगे पेहलवान यांच्या स्मरणार्थ अहिल्यादेवी नगर जिल्हा तालीम संघातर्फे स्पर्धेतील विजेत्या मल्लास गदा देण्यात येणार आहे आणि ती आयोजकांकडे सुपूर्त करण्यात आली कार्यक्रमास भाजपाचे अरुण मुंढे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नंदू मुंढे विजय देशमुख मधु कोरडे फुलचंद रोकडे बाळासाहेब कोळगे व इतर अनेक मान्यवर आणि कुस्तीप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शेवगाव शहरात पारंपरिक कुस्तीच्या माध्यमातून तरुणाईला सशक्ततेचा संदेश देणारी ही स्पर्धा निश्चितच प्रेरणादायक ठरणार आहे यांच्या स्मरणार्थ आमचे मित्र वैभव लांडगे यांनी देवा कुस्त्या स्पर्धेसाठी आज साधीची गदा स्पुर्द केली आणि त्या गदेच विधिवत पूजन करून आज ती गदा ताब्यात घेण्यात आल्या आहे अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे रोजी दोन दिवस देवाभो कुस्ती स्पर्धेचं आयोजन शेवगाव मध्ये करण्यात आले आहे आता त्या ग्राउंड रूब आहे त्याची तयारी चालू आहे त्याच्यासाठी चा भव्य असं कुस्त्यासाठी स्टेज आहे पाहुण्याचं स्टेज वेगळं आणि भव्य अशा गॅलरी याचं आयोजन केलं आता पाऊस अचानक सुरू झाल्यामुळं यासाठी मोठा डोम ह्या पूर्ण गॅलरी आणि कुस्त्याच्या स्पर्धेवर मोठा डोम याच्यात बांधण्याचं काम चालू आहे आणि उद्या त्याला कितीही पाऊस झाला तरी कुस्त्या होणार या कुस्त्यासाठी प्रमुख उपस्थिती आणि शुभ हस्ते या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण होणार आहे तसंच आमच्या जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि नेत महाराष्ट्राचे नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार दोघांचा संयुक्त तालुक्याच्या वतीने सत्काराचं आयोजन करण्यात आला अशा हे दोन सत्कार मूर्ती आणि विविध पाहुणे ह्या निमित्त येणार आहेत मोठ्या कुस्त्या इथं खेळण्यात येणारे याच्यासाठी ये महिला मध्ये बी कुस्त्या आहे सोनाली मंडलिक ही नावाजलेली दिलेली चांगली पाहिलं तिची कुस्ते सिकंदर शेख यांची कुस्ती आहे आणि आपलं पृथ्वीराज पाटील यांची एक कुस्ती अशा असे हर्षदे असे महाराष्ट्र केसरी मोठ्या पैलवान प्रथमच शेवगाव मध्ये तीन तीन महाराष्ट्र केसरी येणार आहेत आणि ह्या खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने स्पर्धा होणार आहेत मी जिल्ह्यातल्या सर्व पैलवानांना आताच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून विनंती करतो का आपण मोठ्या संख्येने स्पर्धा खेळायला या राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे जेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे सुसज्ज असं स्टेज चांगलं नियोजन एक पंधरा पंच रेफरी आणि स्कोर बोर्डचं नियोजन असं मोठ्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे आणि कोणतेही आडसन पैलवाना राहणार नाही त्यांची व्यवस्था करण्यात आले भव्य अशा बक्षीस एकशे नऊ गटामध्ये कुस्त्या आणि नऊ गटामध्ये सुद्धा चांगले बक्षीस आणि एक चांदीची गदा ही बक्षीस म्हणून देण्यात आलेले शेवटच्या ऐंशी किलो ते एकशे वीस किलो गटामधल्या फायनल कुस्ती मारणारा एक्कावन्न हजार आणि चांदीची गदा त्यानंतर ओपन ज्या लावून कुस्त्या त्या जवळजवळ दोन लाखाची एक दीड लाखाची एक भव्य असा कार्यक्रम करण्यात आलेला आहे तरी मोठ्या संख्येने पैलवानी भाग घ्यावा आणि रसिक कुस्त्याप्रेमी ते त्यांनी सुद्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने एवढा यावा एवढीच विनंती मी वंदे मातरम तालीम शहगावच्या वतीने करत आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा